नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कल्याणजवळील टिटवाळा येथील रेजेन्सी कॉम्प्लेक्समध्ये भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चार भटक्या कुत्र्यांनी महिलेवर अचानक हल्ला केला आणि तिला घसरत फिरवत गंभीर जखमी केले. जखमी महिलेला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सीसीटीव्ही फुटेज व्हायरल, परिसरात भीतीचे वातावरण. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परिसरातील नागरिक प्रचंड घाबरले आहेत आणि संबंधित यंत्रणांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. सर्वेक्षण आणि चौकशी सुरू. घटनेची माहिती मिळताच प्रशासन आणि स्थानिक अधिकारी घटनास्थळी पोहोचले. भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर उपाययोजना करण्यासाठी चौकशी सुरू असल्याची माहिती मिळाली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.